शिक्षणमहर्षी डॉ. बापूजी साळुंखे महाविद्यालयाचे सांगली जिल्हास्तरीय युवा महोत्सवामध्ये घवघवीत यश. शिक्षणमहर्षी डॉ. बापूजी साळुंखे महाविद्यालयाने शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरच्या कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज, उरुण इस्लामपूर येथे संपन्न झालेल्या 45व्या सांगली जिल्हास्तरीय युवा महोत्सवामध्ये घवघवीत यश संपादन केले. महाविद्यालयाने एकूण 13 स्पर्धा प्रकारांमध्ये सहभाग घेतला. त्यापैकी 9 स्पर्धा प्रकारांमध्ये यश संपादन केले. वैयक्तिक स्पर्धा प्रकारांमध्ये इंग्रजी वक्तृत्वामध्ये तरन्नुम शेख हिने प्रथम क्रमांक, सुगम गायनमध्ये सिद्धांत गोंधळी याने प्रथम क्रमांक, हिंदी वक्तृत्वामध्ये समिया बारगीर हिने द्वितीय क्रमांक, एकपात्री अभिनयामध्ये ऋता डांगे हिने तृतीय क्रमांक प्राप्त केला असून सांगली जिल्हास्तरीय वैयक्तिक स्पर्धा सर्वसाधारण विजेतेपद महाविद्यालयाने मिळवले आहे. सांघिक स्पर्धा प्रकारामध्ये महाविद्यालयाने मूकनाट्य तृतीय क्रमांक, पथनाट्य तृतीय क्रमांक, लघुनाटिका तृतीय क्रमांक, एकांकिका चतुर्थ क्रमांक, लोकनृत्य पाचवा क्रमांक मिळवला. सांघिक स्पर्धा प्रकारामध्ये महाविद्यालयातील तरन्नुम शेख, सिद्धांत गोंधळी, जहीर शरीक मसलत, व्यंकटेश माने, धारणा आवटे, सायली पिसे, रेहान मुजावर, संस्कार जाधव, कशिश मुजावर, अभिनंदन बावरे, तबस्सुम संधी, अश्विनी गजापगोळ, स्नेहल शिंदे, श्रद्धा खांडेकर, पूजा गोसावी, शिवाजी पात्रोड, सानिका मोरे, दिव्या कोळी, अनिशा इंगोले, प्रथम चव्हाण, आलिया मोमीन, अथर्व धुमाळ, सिद्धांत कांबळे या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सहभागी सर्व विद्यार्थ्यांना महाविद्यालयाचे माननीय प्राचार्य डॉक्टर अनिल पाटील यांचे मार्गदर्शन व प्रोत्साहन लाभले. महाविद्यालयाच्या यशामध्ये सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर अर्जुन जाधव, प्राध्यापक सुहास वाघमोडे, डॉक्टर राजेंद्र लवटे, डॉक्टर स्वाती हाके, डॉक्टर शिल्पा खैरमोडे यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. स्पर्धा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सांस्कृतिक विभागास प्राध्यापक श्रीमती अरुणा सकटे, प्राध्यापक संजय कांबळे, श्री राहुल कदम, श्री चिंदू अस्वले तसेच महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या या यशाबद्दल विद्यार्थ्यांचे व सांस्कृतिक विभागाचे अभिनंदन होत आहे.